एक पुरुष हे पोस्ट करतो, फेक अकाउंट आहे. तर आता तुम्ही पाहतात, काल मला आठ नऊ वाजता सरांनी सांगितलं की असं असं मीटिंग आहे आणि आपल्याला ते ऍडजस्टमेंट करायचंय. तर मी पोस्ट केली, तर एक जणांनी मला धमकी दिली, आता उद्या तू येच म्हणे, बघतो तुझ्याकडे आला का तो कुठे. मला म्हटलं होतं उद्या तुझ्याकडे बघतो मी, लई टुरटूर करते, तू आला असेल तर ये म्हणा, मी आलेली इथे. आणि मुलगीच आहे विशेष म्हणजे. हा, एक जण मला काल म्हटलं होतं धमकी देऊन की उद्याच्याला तू ये पुण्यामध्ये, लई टुरटूर करते, बघतोच तुझ्याकडे.
फेक अकाउंट आहे ते.
हा हा तर विषय आता असा आहे की
नाही नाही फेक अकाउंट आहे ते. लेडीजला जो धमकी देतो ना तो एका नाही नाही ती लेडीजच आहे, पण फेक अकाउंट आहे ते.
नाही नाही आणि आज आज सर्वांना माहिती आहे हे जे आहे डिजिटल युग आहे आणि इथे आज आपण रस्त्यावर तर लढतोच आहे, आपल्याला सर्व बाजूनी लढायचं, रस्त्यावर लढायचंय, सभागृहामध्ये लढायचंय, आपल्याला त्यासाठी मनी, मसल्स, पॉवर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करायच्या आहेत. पण कशा? आपण म्हणतो एकच पर्व ओबीसी सर्व, मला तर कुठं सर्व ओबीसी दिसत नाही येत. एक म्हणतो माळी, एक म्हणतो धनगर, एक म्हणतो वंजारी, एक म्हणतो ह्याचा फोटो तिथे नाही लावला, एक म्हणतो, म्हणजे हे ऍक्च्युली हे झालं नाही पाहिजे. ऍक्च्युली आपण सगळ्या ओबीसीने हे समजून घेतलं पाहिजे. चुकून गोष्टी होतात, कधी फोटो लावला जात नाहीये किंवा कधी एखाद्याच्याच फोटो खाली चांगला मॅटर जाऊ शकतो, तर ते आपण ऍडजस्ट करायला पाहिजे. का तर आपण काय म्हणतो, एकच पर्व ओबीसी सर्व, जर सर्वच ओबीसी असतील तर एखाद्याचा फोटो गेला किंवा एखादा घटक हे होतोय तर आपण ते ऍडजस्ट करून घेतलं पाहिजे. कारण आपला हा जो लढा आहे ना, आपण एक नाही येत, ऍक्च्युली ती एक जात एक आहे, त्यामुळे ते एक आवाज दिला तर लगेच एक होतात. परंतु आपण तीनशे पंच्याहत्तर I think विभागलेला आहोत, त्यामुळे आपल्याला एकत्र येणं फार अवघड आहे. पण तरीही काल आठ ते नऊ वाजता कळल्याच्या नंतर एवढे समाज बांधव उपस्थित राहिले, याचा अर्थ कुठेतरी आपण जागृत आहोत आणि जागृत राहिलं पाहिजे. तर मला आता इथं मूळ मुद्दा असा बोलायचा आहे की सोशल मीडियाला सुद्धा ऍक्टिव्ह राहणं खूप गरजेचं आहे. कारण भावांनो, बऱ्यापैकी सोशल मीडियाला सुद्धा दबाव तंत्र यूज करून आपल्या लोकांना खाली दाखवलं जातं. किंवा आपले आता ह्या ताईंनी तर नावं घेतले, हर्षवर्धन बारवकर आहेत, सपनाताई आहेत, शिवहर काळे आहेत, आणि त्यानंतर बरेच असे काही फेक नावानी म्हणजे आपले पण जे ओबीसी वगैरे ओबीसी योद्धा असे म्हणून अकाउंट चालवतात. तर ह्या सगळ्या लोकांनी म्हणजे जे सोशल मीडियाला ऍक्टिव्ह आहेत त्या लोकांनी स्वतःहून आता माझ्याकडे किंवा ताईकडे किंवा सरांकडे की हा आम्ही सोशल मीडिया चांगल्या प्रकारे चालवू शकतो, तर त्या सर्वांनी नंबर द्या. तुम्हाला माहिती का त्यांची जी आहे स्ट्रॅटजी कशी आहे तुम्ही समजून घ्या. त्यांची एक वॉर रूम आहे, तिथे आपल्यासारखे म्हणजे जे बोलणारे लोक आहेत एका एकाला शंभर शंभर हँडल करून दिलेले आहेत. आणि त्याचं तुम्ही मेघना बोर्डीकर या संदर्भात एक वंजाऱ्याच्या नावाने हँडल केलेलं होतं आणि ते शिव्या कुणाला देत होतं, एका मराठा आमदाराला घाण घाण शिव्या द्यायचं. आणि अवघ्या दोन दिवसामध्ये त्या मुलाचा शोध लागला भंबाळे म्हणून.
भांबळे भांबळे म्हणून. आणि शंभर अकाउंट त्याचे सापडले ओबीसी वंजारी धनगर माळीच्या नावाने. म्हणजे विचार करा, ह्या जातीय तेढ कशा पद्धतीने निर्माण केला जातोय. त्यामुळं कुठेतरी आपल्याला फक्त आपण इथे पण लढतोय, आपण ऍक्च्युली आपण कसं आहे की आपण कुणी आवाज दिला की आपण पळू शकत नाही. तर काय आहे, आपण मुळातच काम करून पोट भरून अं, जगणारी जात आहे. त्यामुळे आपण लगेच कुण- लगे आवाज दिला नाही येत, परंतु आपल्या भविष्यातील पिढ्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल. आणि सोशल मीडियाला जे लोक इथे ऍक्टिव्ह आहेत, स्वतःहून तुम्ही सरांशी बोला किंवा माझ्याशी बोला किंवा जो जे कुणी असतील तर त्या लोकांना आपल्याला पण अशा पद्धतीने कार्य करायचं आहे सोशल मीडियाला. आता मी.